दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नागोठणे शहरात भटक्या मोकाट कुत्र्यांची दहशत गेली अनेक दिवसांपासून वाढली असून हे कुत्रे शहरातील विविध भागात टोळक्याने मुक्त संचार करीत सर्वत्र हैदोस घालत आहेत. त्यांच्या दहशतीने लहान मुले, वयोवृद्ध नागरिक तसेच लहान मुलांसह पालक ही भयभीत झाले आहेत. असे असतानाच पिसाळलेल्या मोकाट कुत्र्याने बुधवारी 23 एप्रिल रोजी दिवसभरात विविध भागात 2 ते 3 लहान मुलांसह सुमारे 17 जणांवर हल्ला करून चावा घेतल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या घटनेनंतर संपूर्ण परिसरात भीतीचे आणि चिंतेचे वातावरण पसरले आहे. नागोठणे शहरात गेली 2 ते 3 दिवसांपासून मोकाट पिसाळलेल्या अवस्थेत फिरत असलेल्या कुत्र्याने हिंसक रूप धारण केले असून बुधवारी दिवसभरात कोळीवाडा, रामनगर, मीरानगर, मोहल्ला परिसर, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे वसाहत, शांतीनगर यांसह विविध भागात रस्त्यावरून चालणाऱ्या तसेच दुचाकीवरून जाणाऱ्या सुमारे 16 ते 17 नागरिकांना चावा घेत धुमाकूळ घातला आहे. यामध्ये शहरातील विविध भागातील 2 ते 3 लहान मुलांचा समावेश आहे. यातील जखमींवर नागोठणे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात प्राथमिक उपचार करून रेबीज प्रतिबंधक लसीकरण करण्यात आले. तर यातील काही गंभीर दुखापती झालेल्यांना अधिक उपचारार्थ अलिबाग येथील जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले असल्याची माहिती वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आदित्य शिरसाट यांनी दिली आहे. lokshakti लाईव्हसाठी महेश पवार, नागोठणे.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.